नमस्कार मित्रांनो, तर आता सध्याच्या व्हिडिओचं नियोजन म्हणजे बघा, सकाळ सकाळ तुम्हाला सांगतो रातसार झोप नाही आणि झोप नाही ती कारण झोप कशामुळं नाही तर दादाने रात्री इतकी आपदा केली आमची की नावच काढ नका. आता सकाळ सकाळ तुम्हाला सांगतो झोप नाही काय नाही, इथं शहरांना खाया नाही. शिवरी येता येता आणली आणि शिवरी आणली आणि दादाला <clears throat> जोरवरनं तुम्हाला सांगतो हा बघा मलमची बाटली आणली आणि ह्या गोळ्या घेऊन आलो. हा का हा बघा गोळ्या पण आणल्या त्या. आणि विषय मला पण तुम्हाला सांगतो चक्कर येते या. हा का मला पण गोळ्या घेऊन आलो. सगळं तुम्हाला सांगतो माझ्या माग तापच आहे रासार. तुम्हाला सांगतो रासार कोमलला झोप नाही, मला झोप नाही. रासार नुसतं आयो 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 राजा ओ भारत सुग्रीव राजा भारत सुग्रीव रासार वराडत्यात. मस्त तुम्हाला सांगतो नाव घेतले पण काय करता आता केशव. आणि विषय तुम्हाला सांगतो आता इथं दादाला आपण बोलू आणि ही दादाला देऊन द्यायची नाही द्यायची आता.
विचारू की
इकडे या. काय होतंय, काय होत होत राती?
संडास आले म्हणजे ऐकत नाही.
हा
गडबडी निघाय गेलो, इथं कोण मारलो, तिथं जाऊन पडलो की संडास चालू झाले मनाने.
हम्म हा हा
हां,
अजून काय होत होत? आग होत होती का?
आग होती की.
तंबाखू खायची बंद थोकून द्या म्हणलं, तंबाखू खाऊ नका म्हणतोय. शेव फारसाना तुम्हाला सांगतो चुरमुरं फिरमुरं काय खाऊ नका, जे आहे ते आहे आपलंच. भाकर कालून कसे मित्रांनो ऐकन सांगा मला तुम्ही. हा ते तुम्हाला सांगतो बसते तर तुम्हाला सांगतो शेवण फरसाण कुठं काय असलं वरचंच खाणं खाणे खायचं म्हणल्यावर कशी व्हायची संडास सांगा. हा झाली म्हणजे संडास होत नाही, झाली म्हणजे व्हायला लागली म्हणजे त्याला दमच नाही. हम्म रासार झोप नाही पडलं दादा तुम्हाला सांगतो रात्री. हा मी तर काय करणार रे एकटा. हम्म
ते काय आणले,
आग होती का?
आग होती की.
हा
हं, आग लय होती म्हणूनच आरडतो.
आरडून काय उपयोग आहे? हा ती शेव फरसाना खाऊ नका चुरमुर, त्याने होती लेंडी, त्याने संडास होत नाही तुमची.
ती शेंगदाण्याचा लाडू खावा, पण ती शेव फारसाना खाऊ नका. डा डाळीचं जमत नाही त्याला, डाळ जमत नाही त्या डाळीमुळे तुम्हाला सांगतो ती शेव फारसा फारसाना कशाचं येतं.
बर. हे काय हे बघ, लय झालं चार घास खातो.
किती बी खावा, चार घास खावा. आणि हे तर भाकर खाताय का तुम्ही चार घास खाऊन? हा ते भाकर पिकर तुम्हाला सांगतो ती शेव चार फरसाना खाऊ नका ती.
देते टाकून भाकर.
हे धरा,
दे
ही लावायची आग झाल्यावर.
असं
हा
थांब आण ग तिथलं.
दीडशे रुपयाची बाटली ती.
हे धर, इथं बसू दे मला.
हा हे झालं का डबा? अजून कामाला जायचंय मित्रांनो, काय सांगायचंय. ह्या का तिथं दोतार भरवून टाकलंय या, बघितलं का?
लय
का त्या गागरीच्या पलीकडे दोतार तुम्हाला सांगतो भरवून टाकले दादानी. रासार झोप नाही, रासार नुसता हाका मारत्यात, नस रासार वराटत्यात. ह्या का इथं पडलं, पायाला बी लागलंय कुठतरी अजून.
लागले
पायाला लागलेलं दाखवा
इथं लागलं इथं
कुठे.
उजव्या पायाला लागले.
थोडं लागलंय.
हा बघा, बघितलं का लागलेलं? हा तेल लावा त्याला, त्याला तेल लावा, तेल.
हं. बरं हाय हाय ते.
ती बाटली कुठे तेलाची दिलेली, लावा. हे बघितलं का, म्हाताऱ्या माणसा जेवण बेकार आहे, फक्त लक्ष देणं महत्वाचं काम आहे. आता तुम्हाला सांगतो रात्री किती हाका मारल्या आम्हाला, किती काय केलं, मग सगळ्याला हाका मारत्यात, पोरीला हाका मारत्यात, रकमा म्हणत्यात, आ परत सुग्रीव म्हणत्यात, राजा म्हणत्यात, भारत म्हणत्यात. पण काय इलाज आहे का तुम्हाला सांगतो? हा सगळ्याला हाका मारत्यात. रस्ता रात्री आपदा. इथं चालू आहे कोमलचा स्वयंपाक, बघितलं का बाहेर? हे ते कामाला जायचं या दिपट दिस ना.
अहो लाईट नाही.
शहरांना खायला नव्हतं, शिवरी म्हणलं घेऊन यावं.
अय्यो
झालं नाही का अजून? काय राहिले?
झालंय, फक्त कुठ टाकायचं राहिले त्यात.
राहून दे कुठ.
लाईट नाही आधी.
होय का?
हा रात्रभर लाईट नाही.
ऐ राहून दे कुठ.
आव आव झाले की
एक तर रस्तार लाईट नाही, रस्तार आपदा, सगळी तमाशाच निसता निसता तमाशाच रस्ता.
बिना पैशाचा तमाशा. माणसं पैसे बघून पैसे देऊन तमाशा बघतात.
अगं असून दे,
शेवट कोण येतं मग? पैसा कामाला येतो का माणसं येतात? असू दे.
असू दे हो, जेवढी जेवढं करीन तेवढं कमीच असतं माणसाला. किती करा कमीच पडतंय, किती करा कमीच पडतंय.
म्हणजे करण त्यालाच माग असतं ना.
हा सकाळ सकाळ आज तुम्हाला सांगतो मला काय दम निघलं नाही, मला पण चक्कर ही येते म्हणजे असं वर बघितल्यावर केळीचं गड हे साफ करायला लागतं ते.
ताट तर ते ताट आणले पुढे.
आणि म्हणून म्हणलं आपलं गोळ्या आणावा, गोळ्या आणल्या. दादाला पण म्हणलं औषध आणावा.
ते दादाची प- चकोनी पुडी आणलेली आणि इकडं दुधाची.
ते म्हाताऱ्या दूध दे गरम करून. शेलकं खायला पाहिजे नुसतं. शेलकं म्हणजे कसं कुरकुर सुरकुर शेव फरसाना खारी बिस्किट.
खारी बिस्किट म्हैसूर पाक गोडी शेव.
अहो पण त्याने तुम्हाला सांगतो लय बुसार खाल्ल्यावर माणसाचं ही होत नाही, पचन होत नाही ती. आज तुम्हाला सांगतो पचन करायला तो मला सांगतो भाकर कालवणच चांगली. भाकर कालवण कसं चोरून हे खाल्लं तर व्यवस्थित पोट भरतंय, सगळं होतंय. एवढं एवढं खायचं ती. आणि त्यानेच तुम्हाला सांगतो ती आपदा हा हाताने जेवाची आपदा करून घ्यायची. आणि खाऊ नको म्हणल्यावर तर मुदामच खाणार. हा हा चार केळं खावावा, परत तुम्हाला सांगतो काय रामफळ आहे घरात ते रामफळ खावावा.
त्यांना वाटतं मला मदामा सांग. मी दोन तीन वेळा केळं दिली तर एक केळ सुद्धा खाल्लं नाही.
हा
तीन वेळा केळ दिली, एक केळ सुद्धा खाल्लं नाही त्यानं.
हा माणसाने जे दिन ते तर नाहीच कावा खाणार, मुदाम खायचं नाही.
हाय अशी ठेवली. झाले ते आणा डबा तुमचं घेऊन चला.
चल मला जेऊरला जायचंय अजून, ती पट्या आणायच्या तशाच जाऊन जेऊरला.
पट्या आणायचं.
हम्म दे
लय ऊन लागत आहे इथं आता.
अयो लागून ते काय नाही होत थोडा वेळ.
जेवस तर एखादा वेळा चला घरात.
हे कोमल, अरे बा, पुढे नेली काय का मांजराने?
मांजराने नेली
मांजराने नेली का?
मांजराने नेली का तू आणली?
दुधाची पिशवी इथं आणली.
इथं आणली.
दादा दादा म्हण
आज आणली नेऊन.
हा, आणली.
हे जेवण हे चवली.
मांजराने नेली.
उतरताना
ए कोमल काय केलंय भाजी?
काय गवारी शेंग केली, मिरची टाकून वांग केलंय.
ए साडे नऊ वाजले त्या उरक मला जाऊन दे पटदिस ना
हे, झालं तिकडं.
उरक.
ए दे ताट इकडं.
काय
वांग केलंय का बैंगन?
बैंगन
बैंगन केलंय, वांग नाही केलं.
हा
बैंगन पण आणि वांग पण.
तुला तर पोरे घामच फुटलाय.
येतं हो ना तर.
हा
थट.
चपाती दिला मला. ये ग.
चपाती देऊ का भाकर देऊ?
दे चपाती.
ए कोमल, उर का ग, मला जाऊन दे पाठ दिस ना.
आव. मग काय इथं दिलंय जेवाय, काय करताय
घरात दिलंय.
कुठे
तुम्ही?
ठीक आहे.
हे वांग दिलंय, इथं चपाती.
का उरक का उरक?
तर मित्रांनो असून द्या, चला कामाला जायचं, या जेवण करून घेतो. हे आणि छकोली पण आली माझ्या बाहेर. काय करते छकोली, काय करते? चला तर रात्री दादाचा व्हिडिओ बन ब- बनवला असता बरं का, रात्री लाईट पण नव्हती आणि लईच दादा बेकार इवळत होतं, आवळत होतं, चावळत होतं, म्हणजे लईच ओरडत होतं, आयोन आयोन. आता काय खरं नाही.
आय हो नाही.
हम्म, काय म्हणलं?
बोंबलत होत.
बोंबलत बिवून होतं नाही ग, मुळ्यादाचा त्रास तितकाच असतोय, बोच्याची लय आग होत असती.
मग तेच म्हणते की मी कुठं काय म्हणते.
तर असून द्या मित्रांनो, चला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आणि काय व्हिडिओ चलत नसल्यामुळे तुम्हाला सांगतो मी व्हिडिओला गॅप देतोय आणि टाकू वाटत नाही मग नाही चालल्यावर. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय.
बाय.
ए बाय कर.
दिसते का?
बाय.
बाय.
इकडं हुकी जरा.
हो ए दिस उंच बघताय हो का?
बाय.